10 नंबरला उतरलेली जोडी
सिद्धू.
16 सेकंद 73 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सोमेश्वर मार्लेश्वर प्रसन्न अंगवलीकरांचा पांडू आणि अंगारा 10 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 16 सेकंद 68 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळालेली जोडी आई गावदेवी प्रसन्न तुरळकरांचा चंद्रा आणि माऊली 9 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 16 सेकंद 51 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी नवलाई देवी प्रसन्न कौंडर तामानेकरांचा पिंट्या आणि बादल 8 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 16 पॉईंट मध्ये पळालेली जोडी छोट्या जाधवनं पळवलेली जोडी सागर सुरेश पवार पोमेंडीकरांचा नंद्या आणि नाचा 7 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 07 पॉईंट मध्ये पळालेली जोडी विहान जाधवनं पळालेली जोडी भैरी भवानी केदार प्रसन्न अरविंद जाधव तुरळकरांचा पिंट्या आणि पिस्तूल 6 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 16 सेकंद 05 पॉईंट मध्ये पळालेली जोडी ओंकार घाणेकरनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न पार्थ कडवईकरांचा बक्या आणि मोर्या 5 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 01 पॉईंट मध्ये पळालेली जोडी छोट्या जाधवनं पळवलेली जोडी प्रकाश शिंदे पालीकरांचा बाजी आणि भारत 4 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 81 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी सुरेश शेलकर वाडा वेसारकरांचा पांड्या आणि हरण्या 3 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 78 पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल चाळकेनं पळवलेली जोडी संजय लांडगे वाडा वेसराडकरांचा राजा आणि पुष्पा 2 नंबरचे मानकरी. आणि स्वर्गीय संजय पंधेरे युवा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ मोर्डे गवळवाडी यांनी आयोजित केलेला या भव्य दिव्य मैदानातला गावठी अ गटातला 15 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी परशा ड्रायव्हरनं पळवलेली जोडी दत्तसाई कन्स्ट्रक्शन गोविळ लांजा यांचा निशान आणि पिंट्या 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. जी जोडी 1 नंबरला आले त्या मालकांना लक्षात ठेवा, आपल्याला मेगा फायनल खेळायची आहे. त्यामुळे निशान आणि पिंट्या या जोडीचे मालक आपण मेगा फायनल साठी तयार राहायचं आहे. पुनश्च एकदा सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद.
सुंदर अशी सुट्टी झाली. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. अतिशय जबरदस्त परतान झाले. एवढे जोरात, एवढे जोरात जोडी बाद. नियमाप्रमाणे ड्रायव्हरच्या हातातनं लुमणे आणि कासरा सटकला. दुर्दैवानं सुट्टी वाजली, जोडी सुटली. गावठी बैल आहेत. अरे अरे अरे, बाबूदा बाबूदा काय करतोय, कुठं निघाला? रॅलिंगला टच करून देऊ नका. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आयोजकांनी लक्ष ठेवायचंय, कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवायचंय. गेली जोडी परतानावर. बाबूदादा गोपाळ एक अनुभवी असा ड्रायव्हर आहे. सुट्टी झाली, पट्टी झाली, परतान झालं, आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 21-31. जोडीचा ड्रायव्हर सुरेश भुवर. दुर्दैव शिट्टी वाजलेली आहे. पांड्या जबरदस्त अशी सुट्टी झाली. पुन्हा एकदा पांड्या आणि हरण्याचा साथ पळतोय. अतिशय सुंदर गती लागले. परतान झाला. आला आला आला, परतीच्या प्रवासाला लागला. आला, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर. 81 पॉईंट. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. राजूलाल शिरवलीकरांचा घरचा साथ पळतोय. उजवीकडा बावड्या आणि डावीकडा सुंदर. अतिशय सुंदर असं परत. अरे बैल घुसमाटला, घे पुढे. वाढव वाढव वाढव. बावड्याला पळूनच देत नाही आपला बैल. अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर करून होत आहेत. 18-48. सुट्टी वाजली, जोडी सुटले. अरे अरे अरे, बैलाचा आवर, जोडी बाद. पण सुट्टी वाजली, जोडी सुटली.
मस्त फिरला.
हॅलो हॅलो हॅलो. शेवटच्या टप्प्यात आला हरण्या. 20.
ए नाही सुटले.
नाही सुटला. सात पाहतोय. शिट्टी वाजली, जोडी सुटले. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. मोर्डेकरांचा साथ पळतोय. बावा तटकरे जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय देखणा या ठिकाणी परतान झाला. सुंदर अशी जोडी शेवटच्या टप्प्यात आली. अतिशय सुंदर. शिट्टी वाजले, जोडी सुटले. हरपुडेकरांचा भुंगा. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर नामांकित ड्रायव्हर अमोल गुरव पळतोय जोडीच्या मागणं. अरे अरे, परतानावर बैल गुरफटला बरपट. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. 18. शिट्टी वाजले, जोडी सुटले. अनिकेत गोपाळ मला वाटतं मामाच्या गावात येऊन भातचा चिखलात पळतोय. बघूया काय करतो. मामाच्या गावात मैदान गाजवायची इच्छा घेऊन आलाय. अनिकेत गोपाळ पारगावचा सुपुत्र आहे. सुंदर अशी जोडी पळते. वा, उजव्या बाजूचा बैल काय जबरदस्त पळतोय. बैल तयार झाली का सांगा. शिट्टी वाजले, जोडी सुटली. अंकित ओपटे कडवईतला हा ड्रायव्हर आहे. बघूया जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी. माग पुढे ड्रायव्हर पडला, जोडी बाद.
चला जोडी नंबर 13 यारी दोस्ती ग्रुप 05 कळंबस्ते सर्जा सोन्या. चला येऊ द्या कळंबस्ते वाले जोडी घ्या पुढं. आला वाऱ्याच्या वेगानं गेला वादळासारखा, काय करतोय? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वेग तर चांगला लागलाय, ड्रायव्हर टिकला तर जोडी गुलाल घेणार. ड्रायव्हर लटपटतोय, चल वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे, चिवट ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या टप्प्यात आला, पडला पण बैल जाऊ दे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली, अतिशय सुंदर जोडी पळते. गावठी गटातली छोटी बैल पण काय वेग लागलाय बघा. परशा ड्रायव्हर साखरपेवाला, एवढे जोरात, एवढे जोरात, अतिशय सुंदर कामगिरी करतोय तो परशा. सुंदर. 15 मैदान आहे. चला वेळ काढू नका, सोडा लवकर. सुट्टीला पांढरा दादा आलाय. हा जाऊ दे जोरात, जबरदस्त जोडी आहे. बघूया गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल जराशी चरून आल्यासारखे वाटतायत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परतानावर गेला, परतान झाला, पण परतानावर 10 11 12 सेकंद झाली दादा. गती वाढायला पाहिजे. 15 सेकंद वाला पहिला आहे अजूनपर्यंत. चल वाढव वाढव वाढव. शेवटच्या टप्प्यात आला पण आतला बैल थोडासा दमला. 20. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा साहिल चाळके चिचगरी चिपळूणचा ड्रायव्हर आहे. संगमेश्वर मधली जोडी आहे. जबरदस्त परतान झालं. वाढव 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 वाढव. आला आला आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 15-78. पॉइंट पॉइंटला किती महत्व. हे चित्त्या उजवीकडे पळतोय चित्त्या, डावीकडे पळतोय सोन्या. बाबा गुरव माईनवाडीकरांचा आणि ड्रायव्हर आहे देवा गुरव. गुरुवांची बैल आणि गुरवट ड्रायव्हर. गेला बराच वेळ गेला परतानावर. वाढव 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 वाढव. एवढे जबरदस्त वेगाची जोडी आहे. आला आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 17. जाऊ दे जोरात. सुंदर अशी शिट्टी झाली. दोन्ही पाठशिंगे बैल आहे. ड्रायव्हर नामदेव काय करतोय? चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर ड्रायव्हरचा प्रयत्न चांगला आहे. थोडासा सिद्धू गोपाळ सारखा बैलाच्या पुढे धावत होता. प्रयत्न चांगला करतोय. परतान झालं. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे. काटा किर्र अशा लढती चालू आहे. सुंदर. 19-05. प्रयत्न करतोय संकेत ड्रायव्हर. ड्रायव्हर गती वाढव. गावातली जोडी आहे, यजमान जोडी आहे, घरच्या मैदानावर पळतोय. काहीतरी करून दाखव यारा. जीवाचा नाव शिवा ठेव, गुलामा पाय उचल. हे येऊ दे जोरात. आला आला आला. प्रयत्न चांगला करतोय. शेवटच्या टप्प्यात आला, थोडा धडपडतोय पण पडला नाही. 20-98. अतिशय जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो म्हातारा मोर्या आणि त्याच्या जोडीला ओंकार घाणेकर. फिरव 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 फिरव. एवढे एवढे जोरात. हे परतानावरचे हौस असली तर एखादी जोडी पळवायला घ्या.
16:05. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अंकित ओकटे जोडीच्या मागणं पळतोय. गेला परतानावर 6-7 सेकंदात गेला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. गेल्या वर्षी मला वाटतं हे मैदान 14 सेकंदावर थांबलं होतं. या वर्षी बघूया. 17:43. त्यांच्या खांद्यावर बसा. जबरदस्त अनुभवी नामांकित जोडी आहे नंद्या आणि नाचा. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव कोसुमवाला. परतान झालं, सुंदर असा वेग लागलाय. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. 16:16. ए बटवायजे, अरे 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 अरे, काय वासरू पळते बघा. अतिशय सुंदर वेग लागलाय. फिरव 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 फिरव. ड्रायव्हर पडला. दुर्दैव वासराचं. आयडियासारखा वासरा ड्रायव्हरला आपटला. जर ड्रायव्हर उभा असता तर वासरू 100% गुलालात असता, पण दुर्दैव. 22:02. टेस्टर आला परत एकदा अमोल गुरव. सुंदर अशी सुट. अरे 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 अरे, जाऊ दे जोरात अमोल दादा, जाऊ दे जोरात. वाढव वाढव, गती वाढव. नेटच्या जवळनं जातोय अगदी. नामांकित ड्रायव्हर आहे अमोल गुरव बुरंबाडवाला. प्रयत्न चांगला करतोय. दोन्ही ब्लॅक टायगर पळतायत. अतिशय सुंदर. 18 पुढे घ्या. ए, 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 काय झालं? रिव्हर्स गिअर अडकला. क्लच दाब, क्लच दाब. बस कर, बस कर. हे तसंच धरून बाहेर घ्या त्यांना. सुट्टी वाजली, जोडी सुटली. ओ पिंट्या! अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त अशी पळते जोडी. बघूया काय करतो मुन्ना गुरव आरोलीकर. परतानावर गेला. परतान झालं. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 16:51. यांच्या संकल्पनेतून जोडी पळवतोय ओंकार घाणेकर कोंडमाळेवाला ड्रायव्हर. बघूया काय करतो. सुंदर सुट्टी झाली. जोडी परतानावर गेली. परतानावर 8 सेकंद. अरे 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 अरे, बैल उभा राहिला, वेळ फुकट गेला. तरी पण बघूया ओंकार घाणेकर काय करणार. शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 20:45. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडीच्या मागणं पळतोय. दुर्दैव, जोडी बाद. परतानावर झेंडा लागला, जोडी बाद. चला, जोडी नंबर 30, स्वयंभू बाजीदेव प्रसन्न वरदान. ते वाजले, जोडी सुटले. आकाश जाधव एक अगदी अतिशय अनुभवी आणि अनुभवी असा ड्रायव्हर पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. परतानावर गेला. फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव. अरे काय झाला? टांगा टिंगा होतो. एक पुढे दुसरा मागे, नाही चालत. वाढवतो. ड्रायव्हर पडला, वेग कमी झाला. 18:54.
वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती, जो थांबला तो संपला. परतानावर गेला पण मंद गतीनं जातोय ड्रायव्हर, असा काय करतोय? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे पण वेळ बराच गेला. 22-21. पुढे घ्या. शेट्टे वाजली, जोडी सुटली. बघूया ओंकार घाणेकर, जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. 6 सेकंदात परतानावर गेला, पण परतानाच्या पुढचं काय? गती वाढायला पाहिजे. गेला बैल घुसमाटला, बराच वेळ गेला. ज्या गतीनं गेला त्या गतीनं आला असता तर सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले असते. 17:36. वासरं घेऊन आलाय, चिक्यावरची वासरं आहे. चिक्यावरची वासरं आणि खरवसाचा ड्रायव्हर काय होणार? साखर कमी पडली गुलामा. वाडे मोत्या, चल जाऊ दे. मोत्या ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण बैल काय पुढे जायत नाही. बैल म्हणण्यापेक्षा वासरच म्हणूया. येऊ दे, येताना तरी दाखव काहीतरी कमाल. मोत्याची कमाल आणि वासरांची धमाल. आला शेवटच्या टप्प्यात आला. गोर गरीब. शेट्टे वाजले, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा मामाच्या गावात भाच्याची कमाल. सुंदर अशी जोडी पळवतोय अनिकेत गोपाळ पाडगाववाला. येऊ दे, येऊ दे, जोरात वाढव, गती वाढव, गती वाढव. मामाच्या गावात आलायस, कोणतरी कुठला तरी बघित असेल. येऊ दे जोरात. आला. 18-22. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करतो गुलाल किंग छोट्या जाधव. सुंदर वेग लागलाय, परतानावर गेला, परतान झालं. बघा कसं जाग्यावर बैलाला वल्लान. याला म्हणायचं ड्रायव्हर आणि कासऱ्याची जजमेंट. सुंदर. 16-0. राणा आणि पिस्टनचा साथ पळतोय. साहिल बने शेंबवणेवाला जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर असा वेग लागला, जबरदस्त. परतानावर मात्र जोडी व्हावली. बैल उभा राहिला, बरीच सेकंद फुकट गेली. आला परत एकदा आला साहिल बने शेंबवणेवाला, पण तोपर्यंत वेळ हातात गेला. 18:50. सुंदर अशी बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. सगळ्या छत्र्या दिसायला लागल्या. लाल, काळ्या, निळ्या, पिवळ्या, हिरव्या जोडी परतानावर गेली. परतान झालं. आला ड्रायव्हर आला, पण मातीत ना आला. मुन्ना पळतोय, ड्रायव्हर खाली बसून कबड्डी खेळतोय. आला. 17:03. एक सुटला आधी, दुसरा राहिला हातात, पण ड्रायव्हर बघा सलमान खान आहे, कसा दंड दाखवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गेला, परतानावर गेला, पण बैल उभा राहिला आणि ड्रायव्हर कुठं पडला? उठला, पडला, उठला. दादा गती वाढायला हवी. 17 सेकंदावर लॉक आहे. काय करतोयस? वाढव वाढव वाढव.
बराच वेळ गेला. 20-91. शेट्टे वाजले, जोडी सुटले. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो परश्या. परश्या आज या मैदानावर सैराट करणार का? परतानावर गेला, परतान झालं पण बैल घुसमाटला. परत एकदा वेळ गेला फुकट, 2-3-4 सेकंद फुकट गेली. आला शेवटच्या टप्प्याकडे आला, पण तोपर्यंत वेळ हातातनं निघून गेला. 18-17. शेट्टे वाजले, जोडी सुटले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ही सुद्धा गावातली जोडी आहे. बघूया काय करतो. एक तरी गुलाल गावात राहणार का? आहो गटातला गेला, झेंड्याला लागला, जोडी बाद. माया दादा, त्या सगळ्या पोरांना म्हणावा एक एक चॉकलेट घ्या पण बाहेर व्हा. शेट्टे वाजले. अरे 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 अरे, त्याला काम हे बा, धरून घे, धरून घे, पण हा घे बाहेर घे, चल जाऊ दे बाहेर. जोडी जोडी बाद. वाजली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. शिवा आणि सोन्या पळतोय, जोडीचा ड्रायव्हर मागणं सुंदर पळतोय. बघूया काय करणार. गती वाढायला पाहिजे. 17:37 ला मैदान लॉक आहे. चला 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 येऊ. अरे अरे अरे, काय झालं? हा पण परतानावर घुसमाटला. स्वतः मालक जोडी पळवतोय पण गती म्हणावी तशी लागलीच नाही. 20-71. शेट्टे वाजले, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. डावा म्हणतोय पळायचं, उजवा म्हणतोय नाही नाही. उजवा पुढे झाला की डावा नाही म्हणतोय. ड्रायव्हर कापला केस पणाला लावतोय. बाहेर बाहेर गेला गेला, बहुतेक तिकडनंच बाहेर जायचा म्हणतोय. बाबा फिरव नीट तेवढा सांभाळ. कार्यकर्त्यांना पावसा पाण्यातनं कामाला लावू नको. मुंबईकरी आले बरच. आला पण वेळ बराच निघून गेला. चला पुढची जोडी 42 नंबर नवलाई देवी प्रसन्न बारकू गावकर गव्हाणे पांडू आणि दौलतला घ्या मैदानात. शेट्टे वाजले, जोडी सुटले. परत एकदा देवा गुरव जोडीच्या मागणं पळतोय. नामांकित ड्रायव्हर आहे. वेगाचं रणमशीन म्हणून देवाकडे पाहिलं जातं. तोच देवा गुरव गावठी गटातला साथ पळतोय. गव्हाणेकरांचा साथ पळतोय पांडू आणि दौलत. अतिशय सुंदर. 16-78. शिट्टी वाजली, जोडी सुटली.
कोण्या देवपूजा करतोय?
शिट्टी वाजली, जोडी सुटली. आली शेवटच्या टप्प्याकडे आली. 19-28. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काज्या कसा पळतोय. सुंदर असा वेग लागलाय. लांजा तालुक्यात आलेली जोडी आहे. आज बघूया या ठिकाणी परतानावर गेला. 8 सेकंदात परतान झालं. आला आला आला, जबरदस्त वाढायला पाहिजे. येताना ज्याची डबल गती लागणार तो गुलालात येणार. अतिशय सुंदर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुरेश भुवर जोडी पळवतोय. नामांकित ड्रायव्हर आहे, नांदगाव चिपळूणचा सुपुत्र आहे. बघूया काय करतोय. प्रत्येक जण परतानावर 6, 7, 8, 9 सेकंदात जातो, पण येताना गती का कमी होते कळत नाही. आता मात्र सूर्यादादा भुवरने वेग वाढवलाय. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 17-36.
वाढव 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 वाढव. अनिकेत गोपाळ परत एकदा या ठिकाणी सुंदर अशी जोडी पळवतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. बघूया परतानापर्यंत हा सुद्धा गेला 8 सेकंदात, पण येताना गती काय होणार? येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ज्याची गती त्याची प्रगती, जो थांबला तो संपला. 18:25. शेट्टे वाजले, जोडी सुटली. उजवीकडे गावठी आहे, डावीकडे जर्शी आहे. काय करतोय बघूया. सुंदर असा साज पडतोय. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. बघूया आकाश जाधव काय करतो. 19:49. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे. विहान जाधव कोसुमवाला जोडीच्या मागला पळतोय. फिरो फिरो फिरो, येऊ दे जोरात. आला आला आला. अरविंद जाधवांचा पिंट्या आला, पण आज या ठिकाणी थोडासा बैलाला वाढून आला. 16:07. तुरेकरांचा चंद्र आणि माऊली पळतोय. मुन्ना गोळ गुरव जोडीच्या पाठीमागणे पळतोय. सुंदर असा वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. परतानावर बराच वेळ गेला. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात आला. 16. शिट्टी वाजली, जोडी सुटली. एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. 17:47. शिट्टी वाजली अमोल दादाच्या हातात, सुट्टी मात्र लेट झाली. सुंदर वेगाची बैल परतानाकडे गेली. परतान झालं पण बैल थांबला, गती कमी झाली. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर. 17:92. तळेकरांचा पायलट आणि बावऱ्या जोडीचा ड्रायव्हर विकी देवरुखकर. जाऊ दे जोरात. ड्रायव्हर कासऱ्यावर जजमेंट करतोय. बैलाला त्यानं चांगल्या पद्धतीनं थांबवलंय, पण वेग मात्र बराच कमी लागला. आला आता शेवटच्या टप्प्याकडे आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला. जोडी बाद नाही केला, कौतुक आहे ड्रायव्हरचं. 24:85. सुंदर अशी सुट्टी झाली. नामांकित ड्रायव्हर सिद्धू गोपाळ जोडीच्या मागणे पळतोय. जोडी बाहेर न बाहेर नका जाते. बराच बाहेर बाहेर गेला, बाहेर बाहेर गेला. फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला, पण दोन बैलांमध्ये ताळमेळ अजून होत नाही. 18:40. शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला म्हातारा अनुभवी बैल पळतोय. बघूया काय करतोय ड्रायव्हर. कडकडन कडकडन गेलाय, राला गेला, गोटा बाण गोटा घेतोय. येऊ दे जोरात.
आला आता मात्र आला शेवटच्या टप्प्याकडे आला. प्रयत्न चांगला चाललाय ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर. 20-36. छोट्या जाधव सुंदर असे सुट्टी झाले. पांडू आणि अंगारा पळतोय. छोट्या जाधव जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय देखणं पडतान. राज वाढव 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 एवढे. आला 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 शेवटच्या टप्प्यात आला पांडू आला. 16-73. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो हा ड्रायव्हर. दोन्ही बैलांच्या शेपट्या एका हातात शेपटी नांगर कासरा सगळा धरला नाही. काय करतोय बघूया. परताना वर गेला, बैल उभा राहिला. जो थांबला तो संपला. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 21-12.
यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. कळत न कळत काही जणांची नावं राहून जातील.